रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्तपैकी शिरा करणार आहोत. बघा, हा शिरा एकदम छानपैकी माझी ताई करून दाखवणार आहे. आता आपण शिराला सुरुवात करणार आहोत. बस. आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना शिरा करणार आहोत. माझी ताई शिरा करणार आहे. बघा, हा रवा घेतलेला होता तिने, बारीक रवा आहे आणि तो एकदम बारीक रवा आहे ना पहिला भाजून घेतलेला आहे. हां, आणि ह्या रव्यामध्ये आता जो आपण शिरा करणार आहे त्यामध्ये ना एक एकदम खास बात आहे, म्हणजे एकदम आणि म्हणजे तुम्हाला एक टीप मिळणार आहे ह्यातून की रवा कसा फुलतो शिरा केल्यानंतर. तर असा हा रवा आपण काय नेहमी आपण रवा करताना काय करतो आपण की तुपामध्ये किंवा तेलामध्ये भाजून घेतो, पण हा न तुपामध्ये पण नाही भाजला आहे न तेलामध्ये, असाच भाजून घेतला आहे. आणि मग आता ताईने इकडे पाणी गरम करून घेतले. हे ड्रायफ्रूट कट करून ठेवलेले आहेत, वेलचीची पूड ठेवलेले आहे. आणि आता पातेलं म्हणजे कढई ह्याच्यामध्ये ठेवलेले आहे गॅसवर आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता मला परत बोलायचं. ते परत तेल गरम केलं आणि तूप गरम केलं आणि त्या तुपामध्ये तिने ते सगळं ड्रायफ्रूट टाकलेले आहे आणि गरम केलेलं पाणी त्या शिरामध्ये ओतले बघा. आणि मग आता हा शिरा मस्तपैकी होणार आहे गावच्या पद्धतीने मस्तपैकी. आणि तुम्हाला माहिती आहे ह्याच्यामध्ये एक टीप आहे की रवा आहे ना कधी पण तेलामध्ये न भाजता नुसता असा पहिला सुका भाजला तर तो जास्ती फुलला जातो रवा. आता आपण बघूया कसा फुलतोय रवा. ताईने सांगितले ही टिप्स आपल्याला.
झाकण पाहिजे.
आता हा रवा आपल्याला शिजला पाहिजे थोडा. हे बघा किती छान मस्त आहे की फुलायला लागलाय. जर लवकर करायचं असेल तर ह्यावर झाकण झाकायचं, मग पटकन फुलतो, त्यातलं पाणी पूर्ण आटलं जातं लवकर करायचं असेल तर. झाक
फुलते आता.
कुकरचं सिस्टम आहे ना, थोडासा वाफवायचा. थोडा चाकून बघितलं तर साखरेचं प्रमाण कमी वाटलं म्हणून वरून साखर टाकली आता ताईने.
झालं. मस्त फुललाय.
हे मस्तपैकी आपला शिरा झालेला आहे. दिसते हा शिरा मस्तपैकी झालेला आहे. आणि आता हे बघा मी प्लेटमध्ये घेतलेलं आहे. दिसते ना किती छानपैकी छान शिरा झालेला आहे, मस्त टेस्टी आणि मस्त गावरान पद्धतीने मस्तपैकी. शिरा आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझा चॅनल बघत राहा. आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने हा शिरा करून खा.